बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भातील मुंबईतील आंदोलनाची सविस्तर माहिती ही देणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे देखील त्यांनी म्हटलं आहे की टिकणाऱ्या आरक्षणाबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी. सरकारने आता गोळ्या घातल्या तरी आम्ही मराठे माघार घेणार नाहीत. महाराष्ट्रातील मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या, तसेच भविष्यात मुलांचे हाल होणार नाहीत, त्यामुळे सगळ्यांनी घर सोडा. सरकार त्यांचे काम करत आहे, आपण आपले काम करत राहू असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत, घराबाहेर पडा, मुंबईकडे चला. सरकार आरक्षण देणार नाही, त्यामुळे आम्ही मुंबईकडे जाणार नाही. पन्नास टक्क्यांच्या वर दिले तर ते टिकणारे असेल का, असा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आमचा हा लढा आहे. गरीब धनगरांना न्याय देण्यासाठी शेंगडेंनी शक्ती वापरावी. त्याचप्रमाणे मुंबईला जाण्यासाठी मराठे मुंग्यांसारखे घराबाहेर निघतील. सरकारकडून कुणावरही गुन्हे दाखल करण्याचं काम होत आहे. अयोध्येचा सोहळा हा आनंदाचा आहे, मी देखील हिंदूच आहे. राम मंदिराचे उद्घाटन पाहून मुंबईतील आंदोलन हे ठरवलं जाईल असं मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्त्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊ.
रस्त्याने जाता जाता.
गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा कंटिन्यू, हे काय अचानक टप्पा पाडला नाही, हे खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रत्येक वेळी. तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा आहे.
वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का?
आम्ही चलत जाणार इथून, रातपाट करून जाणार आहे. ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल, लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे, काही वयस्कर माणसं बी
सव्वीस म्हणजे सव्वीस तारीख पुढे पण जाऊ शकते.
पुढं. आम्ही मुंबईला चाललो मरायला तयार आरक्षणासाठी, त्या मागं पुढं काय गुंतलेलं नाही मराठ्यांचं, कोणाचं एखाद्याचं गुंतलं असेल ते मुद्दा विचारित असेल एखादं, त्याच्यात काय गुंतलेलं नाही.
हम्म. ओके. हम्म.
आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार. लोकांचा विचार करायला लागेल ना, का लोकांना पळण हे दमछाक करायचं. आम्ही चोवीसला आम काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो, जायचंच म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो. तसंच ट्रॅक्टरात आणि वाहनात बसायचं आणि तसंच जायचं, त्याला काय जायचंच म्हणलं.
हम्म.
पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे, सगळं शोधून करायचंय. आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू, काय त्याला, नाही तर लोकांच्या हिशोबाने. पण आता मुंबईकडे निघालोतच ना, येताना आरक्षणात घेऊन येऊ. किती दिवस कमी होऊ लागते, किती तास वाढत येतात आणि किती कमी होते, याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे, दिवसात काय नाही आमचं आणि तारखेत बी काय नाही आमचं. वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय, आमचं तारखेत काय नाही आमचं. आता मुंबईकर कूच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं, तारखेत काय नाही आमचं समाजाचं. एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं, तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली, तुला काय करायचं ते नाव होणार कोण आहे, तुला काय करायचं, तारीख मागे घेतली पुढे घेतली, आम्ही आमचं बघू मराठी, आम्ही आमचं धोरण, आमचं आरक्षण आणि आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं. त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गठुडं बांधून देणार आहे तो आमचं, हे धर लगेच आरक्षण. संघर्ष आम्हालाच करायचा आहे, उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं आणि लवकर गेलं तरी करायचं. तसं डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही, हाय तसेच वाहनं जाऊन द्यायची. हा बरं एकवीसला गेल्या गेल्या मिळेल का मग, आणि सव्वीसला बी गेल्या गेल्यास मिळेल का मग? आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आहे आम्ही घेऊच तर. आम्ही सगळं गबाळ लेतो आता का का संघ घ्यायचं ती. पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही. संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही. संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं. आता हलत नाहीत आम्ही. आणि मग त्या सव्वीस पशी वीस पशी पंचवीस पशी काय होत, वीसला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय. आणि आम्ही मराठा समाज, आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. मागं पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते, जशा मागं सात आठ नऊ पिढ्या बरबाद झाल्या. आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली, जमिनी दिलेल्या, तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं. त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काही नाही भाऊ, मराठ्याचं नाही. कोणाला राजकारण करायचं झालं बिनधास्त करा म्हणा. वीसला आम्ही आंतरवालीतून सोडणार आहे, मुंबईच्या दिशेनं कूच करतो. मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो, तेवीसला पोहोचू शकतो, ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं, लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही आणि चालणार सुद्धा नाही.